ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूपच मूलभूत विषयावर बोलणार आहोत, आध्यात्मिक मार्गाचं स्वरूप.
हो, आणि त्यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींचा एक लेख आहे.
आणि यातून आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कसा एक वैयक्तिक अनुभव
जेव्हा सार्वजनिक होतो तेव्हा तो धोकादायक कसा बनू शकतो. यातली सुरुवातच मला खूप रंजक वाटली. यात म्हटलंय की मार्ग बुद्धीने नाही तर अभिप्सेने सापडतो. म्हणजे
तीव्र आकांक्षेने.
हो.
थांबा, म्हणजे आपलं विश्लेषण, आपला अभ्यास या सगळ्यापेक्षा एक तीव्र इच्छा जास्त महत्वाची आहे.
अगदी. हा तर आपल्या नेहमीच्या विचारसरणीला पूर्ण छेद देणारा विचार आहे, नाही का?
बरोबर.
आणि यामुळे होतं काय की साधनेचा सगळा भर बाह्य गोष्टींवरून
आंतरिक अनुभवावर येतो.
हो, तीव्र एकाग्रतेचा एक क्षण सुद्धा पुरेसा आहे प्रतिसाद मिळवण्यासाठी.
म्हणजे आधी अनुभव, मग त्याचं विश्लेषण.
बरोबर. आणि हे पचायला जड आहे कारण आपण नेहमी उलटं करतो. आधी अभ्यास, मग अनुभव.
ठीक आहे, म्हणजे अनुभव आला, पण मग पुढे काय? कारण प्रत्येकाचा अनुभव तर वेगळाच असणार, नाही का? मग त्याची मांडणी कशी करायची?
इथेच सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो. लेखानुसार ती मांडणी पूर्णपणे 100% वैयक्तिक असते. म्हणजे ती फक्त तुमच्यासाठी चांगली आहे हेच महत्वाचं. माझं सत्य फक्त माझ्यासाठी, इतकं स्पष्ट.
पण हे तर खूप कठीण आहे ना पाळायला. म्हणजे आपल्याला काहीतरी सापडलं की वाटतं हे सगळ्या जगाला सांगावं.
आणि ते सगळ्यांनी पाळावं.
हो, आणि
इथेच तर संघटित धर्माचा जन्म होतो आणि स्रोत यालाच मूलभूत चूक म्हणतो. ज्या क्षणी एका व्यक्तीचं सत्य हे इतरांवर सिद्धांत म्हणून लादलं जातं तेव्हा तेव्हा ते मूळ सत्यापासून दूर जातं. आणि याच कारणामुळे इतिहासात धर्माच्या नावाखाली भयंकर गुन्हे घडले आहेत.
ज्याला मानवी इतिहासाला लागलेला काळीमा म्हटलाय.
अगदी. हे तर संघटित धर्माच्या कल्पनेवरच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
ठीक आहे, म्हणजे समस्या तर खूप मोठी आहे की व्यक्तिगत सत्य संघटित झालं की हिंसक बनू शकतं. पण मग यावर काही उपाय आहे का, की फक्त टीका केलीय?
नाही, उपाय सांगितला आहे आणि तो एकाच वेळी खूप सोपा आणि खूप अवघड आहे.
तो काय आहे?
तो म्हणजे मार्ग दाखवता येतो, चालावं प्रत्येकाला स्वतःच लागतं.
पण अगदी. आणि यात मदत फक्त एकाच गोष्टीची मिळू शकते.
अच्छा.
ती म्हणजे ईश्वरी कृपा.
ईश्वरी कृपा.
हो. आणि गंमत म्हणजे ही कृपासुद्धा प्रत्येकाच्या गरजेनुसार वेगळ्या प्रकारे काम करते. म्हणजे पुन्हा सगळा भर
वैयक्तिक प्रवासावर.
म्हणजे मानवी प्रयत्नांच्या पलीकडेही काहीतरी आहे असं स्रोताचं म्हणणं आहे.
बरोबर. एक असा घटक जो कोणत्याही सिद्धांताच्या चौकटीत बसत नाही.
म्हणजे या सगळ्या चर्चेचं सार असं की आध्यात्मिक प्रवास हा खूप वैयक्तिक आहे, जो अनुभवाला प्राधान्य देतो.
हां.
पण धोका तेव्हा सुरू होतो जेव्हा एकाचं वैयक्तिक सत्य हे वैश्विक बनवण्याचा प्रयत्न केला जातो.
बरोबर. आणि हे सगळं ऐकल्यावर माझ्या मनात एक प्रश्न येतो.
काय?
जर प्रत्येक मार्ग इतका वेगळा आहे, इतका अद्वितीय आहे, तर मग वेगवेगळे अनुभव असलेले लोक एका समाजात सलोख्याने राहूच कसे शकतात?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे जर कोणतीही एकच अशी कठोर श्रद्धा प्रणाली नसेल, तर मग खऱ्या अर्थाने एका आध्यात्मिक समुदायाचं स्वरूप काय असेल? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.